नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न पडत असेल, तसेच उपीट, पोहे, इडली, डोसा वगैरे खाऊन कंटाळला असाल तर आज माझ्या पद्धतीने रव्याचा उत्तप्पा कसे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. रवा उत्तप्पा करण्यासाठी मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. एकदम आपण नेहमी उपीट शिराला वापरतो त्यापेक्षा बारीक रवा मिळते ते रवा घेतलेला आहे. अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि 1 चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता रवा ह्या बाउलमध्ये काढून घेते. ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घालते आणि 1 चमचा सोडा घेतलेला आहे तो पण घालते. आता ह्यामध्ये पाणी घालून हे मिक्स करून घेते. बारीक रवा, अर्धी वाटी दही आणि सोडा घालून हे सोडा परत त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून हे आता अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपल्याला बाकीचे सर्व साहित्य घालून हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. रवा उत्तप्पा करण्यासाठी आपण रवा, दही, थोडंसं सोडा घालून आपण हे अर्धा तास भिजवून ठेवलेलं. आता ह्यामध्ये आपण डोशाचं पीठ कसं भिजवतो त्याप्रमाणे भिजवायचं आहे. डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी पाणी घालते, लागेल तसं पाणी घालून पीठ पातळ करून घेते. उत्तप्पा करण्यासाठी आपण पाणी घालून चांगलं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण ही अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता ह्यामध्ये मी ह्यामध्येच मी मिक्स करून घेणार आहे, का तर आपण उत्तप्पा करून वरती सर्व कांदा, टोमॅटो घातलं तर ते आपण उलटताना पडतात आणि व्यवस्थित लागत नाहीत ते, त्यामुळं मी ह्या पिठामध्येच मिक्स करणार आहे. टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि मीठ सर्व ह्या पिठामध्ये मिक्स करते. त्यानंतर उत्तप्पावर वरती भुरभुरण्यासाठी मी तिळाची चटणी घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घेते. त्यामध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. हे 1-2 मिनटं बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण चटणी करायला उत्तप्पाबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. पण ही चटणी मी वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. फुटाण्याची डाळ आणि शेंगदाण्यापासून ही चटणी करणार आहे. उत्तप्पाबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि 2 चमचे दही घेतलेलं आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये मिक्स करून घेते. चटणी करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात फुटाणे किंवा पंढरपुरी डाळ, शेंगदाणे, मिरची घातलेलं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे दही घालते, चवीपुरतं मीठ, थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये मी घालते. नंतर आपण तडक्यासाठी थोडे वापरणार आहोत. आणि 2 चमचे साखर घालते, का तर आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे ही चटणी आंबट गोड तिखट चवीची खूप छान अशी चटणी तयार होते. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी पेस्ट मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरमध्ये आपण फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता, दही, मीठ, साखर, मिरची घालून सर्व मी आपण बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण हे एका मी भांड्यात काढून घेते. त्यानंतर ह्याला तडका देऊया. तडका देण्यासाठी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये तेल घालते. त्यानंतर मोहरी घालते, गॅस बंद करून घेते. त्यानंतर जिरे, कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, हे सर्व मिक्स करून घेते आणि आपण चटणी काढलेली एका बाउलमध्ये त्यामध्ये घालते. तर ही फुटाणे आणि शेंगदाण्याची चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, त्यावर हे तडका घालते. चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण उत्तप्पा करून घेऊ. उत्तप्पा करण्यासाठी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला तेल लावून घेते. तेल लावून घेतल्यामुळे उत्तप्पा पटकन निघतो, नाहीतर तव्याला चिकटला जातो, त्यामुळे तेल लावून घेतलेला आहे मी. रोज रोज आपल्याला नाश्त्याला काय करायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळेस आपण हा रव्याचा उत्तप्पा करू शकता. उपीट पोहे खाऊन कंटाळा असेल तर माझ्या पद्धतीने आज रव्याचा उत्तप्पा पण करू शकता. आता ह्याच्यावर उत्तप्पा घालते. उत्तप्पा हा जाड असतो, त्यामुळे मी जाडसरच घालणार आहे. आता एका बाजूने हे चांगलं भाजलं की उलटून घ्यायचं आहे नंतर. उत्तप्पा एका बाजूने चांगला भाजलेला आहे. आता मी हे उलटून घेते. का तेल लावून घेतल्यामुळे सहज निघतो. दोन्ही बाजूनी चांगला भाजल्यावर मी डिशमध्ये काढून घेते. दुसऱ्या बाजूनी चांगला भाजलेला आहे. आता हे मी उलटून घेते, हे एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीचे उत्तप्पे आपण करून घेणार आहोत. उत्तप्पा आणि फुटाणे शेंगदाण्याची चटणी अशी तयार झालेली आहे. ते मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असा हेल्दी उत्तप्पा तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.